तोंडी मोठा घास. मजेशीर नाव आहे की नाही? आहे ना? आणि प्रयोग सुद्धा खूप मजेशीर आहे. आता तुम्ही बघसालच कशी मजा येते ते, है ना? आणि आता या प्रयोगासाठी लागणारं साहित्य आहे. तर सर्वात पहिले आपल्याला काय लागतोय? काचेचा ग्लास लागतो. त्यानंतर आपल्या घरी जे डब्याचे झाकण असते की नाही प्लॅस्टिकच्या, ते झाकण. आता हा माझ्याकडे चौकोनी होता तर मी चौकोनी घेतलेला आहे, तुम्ही गोल घेतला तरी पण चालते. त्यानंतर दोन ग्लास लागतात, दोन वाट्या, माचीसची डबी आणि हे असं मी बघा, हे प्लॅस्टिकचं काय आहे, हे झाकण आहे छोट्या बॉटलचं आणि त्याला काय केलेलं आहे, असे छिद्र पडलेले आहेत चार पाच आणि त्याच्यामध्ये ह्या आगपेटीच्या काड्या याच्यामध्ये काय केल्या, खोसून घेतलेल्या आहे. आणि ह्या कशा खोसायच्या, हे गोलाचा भाग काय ठेवायचा, वर ठेवायचा. आणि आणखीन एक लागतो आपल्याला कागद आणि पाणी पाहिजे याच्यामध्ये भरायला. ठीक आहे, समजलं सर्वांना? पहा, आता आपण प्रयोग करू, ओला करायचा. हे आपण काय करून घेऊ, ओला करून घेऊ. उभं राहायचं नाही, मी ओला करून घेते इकडे. हा. बघा, झालंय ओला? आता काय करायचं, हा जो कागद आहे हा या प्लेटला असा लावून टाकायचा आणि थोडासा असा दाबून घ्यायचा. बघा, याला लागला की नाही? हा पडत आहे का? नाही. आता या झाकणाला मी हे ज्या माचीसच्या काड्या लावल्या आहे ना, हे झाकण काय करायचं, या प्लेटच्या मध्यभागी ठेवायचं. कुठे ठेवायचं? आणि हा काचेचा ग्लास. आता काय करायचं मला, हे आता ही मोहिनी काय करणार आहे, हे मी पेटवल्यानंतर हा ग्लास त्याच्यावर काय करणार आहे, उघडा घालणार आहे. आणि हे विजेपर्यंत काय करायचं आहे, हे दाबून ठेवायचं आहे. हे बघा, दिसली जादू?
तुम्हाला लावलं तर चिपकते त्याला. हा, तुम्हाला समजा मी तो ग्लास लावला इथं, आरोही करतो.
हा, आता बघा, ह्या काय आहे, दोन वाट्या रिकाम्या आहे. आता मी बघा, एक या बाजूने ठेवते, एक या बाजूने. हा, आता हे उचलायचं आहे. बघा, उचलल्या गेल्या? ठीक आहे. ये प्रीती. बघा, आता काय करू आपण, हे पाणी आहे की नाही, या दोन्ही वाट्यामध्ये मी काय करते आता, अर्ध अर्ध भरून घेते.
आणि हे ग्लास असं वर उचलून घ्या वर असं आहे. दोन्ही वाट्यामध्ये मी पाणी भरलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे वाट्या घेऊ आपण काढून. आता काय करू आपण, हे बघा, आता हे रिकामे ग्लास आहे. हा गुंजन ये, असं पकडायचं. उचल, उचलले गेले बघा. म्हणजे आपण वाट्यापेक्षा थोडे मोठे ग्लास घेतलेले आहे. ठेव खाली. पहा, आता काय करायचं आहे, पुन्हा आपण हे पाणी या ग्लासमध्ये सारखं सारखं भरून घेऊ. हे दर्शना, काय केलंय मी, दोन्ही ग्लास अर्धे अर्धे भरले आहे. हा, असं हात ठेवायचा आणि असं वर उचलायचं. हा, दोन्ही बोटांनी असं वर उचल. बघा, ग्लास भरलेले आहे बरं मी दोन्ही. उचलले गेले. तुला भारी लागत आहे का काही? हा ठीक आहे, तर उचला.
मला समजून राहिली.
हा?
समजून राहिलं का? अरे पहा किती जादू आहे ही, लक्षात घ्या. भयानक जादू आहे. पहा याच्यात वजन पहा किती मोठं आहे तरी सुद्धा, परंतु हा जो दाबाचा दाब असेल, मॅडम सांगतात तुम्हाला.
कारण असं आहे की जेव्हा मी काय केलं होतं, पहिले आतमध्ये आपण ते पेटवले की नाही माचीसच्या काड्या त्याला लावून, तेव्हा काय झालं होतं की ग्लास उघडा पडला. तो घातल्यामुळे काय झालं, आतमधल्या ज्या हवेमध्ये ऑक्सिजन होता तो काय झाला, म्हणजे त्या ठिकाणी ज्वलनासाठी त्याने उपयोग करून घेतला. म्हणजे ऑक्सिजन पूर्ण काय झाला त्याच्यातला संपला आणि त्याच्यामुळे या ग्लासच्या आतील जो हवेचा दाब आहे तो काय झाला, एकदम कमी झाला. लक्षात आलं का? या आतमधला जो ग्लास, ग्लासच्या आतमधला बरं, तो दाब एकदम कमी झाला आणि जो बाहेरचा दाब आहे तो काय झाला, वाढला त्या मानाने. आणि त्यामुळे काय होते, तो जरी ग्लास उचलला तरी सुद्धा ही प्लेट काय करते, याला चिपकून राहते, पडत नाही आहे खाली. आपण तसं जर केलं तर पडेल नाही का? असं ग्लास लावून बघा बरं, पडेल ना खाली, ते चिपकेल का त्याला? नाही. पण काय होते माहितीये का, याच्यातलं जे दाब आहे तो एकदम कमी होऊन जातो आणि बाहेरचा दाब त्याला काय करतो, वर लोटतो. आणि त्याच्यामुळे काय होते, हे किती वजन काय करू शकते, पेलू शकते. लक्षात आलं का?